राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. आज बाजार समितीमध्ये साधारणपणे पाचशे ते दोन हजार रुपयापर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव मिळालेला आहे. यामध्ये एक हजार रुपये कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर हा दोन हजार रुपयापर्यंत मिळालेला आहे. तसेच आपण शेती एक जीवन हे यूट्यूब चॅनल बघत आहात. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. कळवण साडेचारशे ते दोन हजार सरासरी बाराशे पन्नास रुपये. संगमनेर दोनशे ते अठराशे साठ सरासरी एक हजार तीस रुपये. चांदवड पाचशे एक ते सतराशे सरासरी चौदाशे रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. मनमाड तीनशे ते चौदाशे सरासरी तेराशे रुपये. कोपरगाव पाचशे ते सोळाशे चार सरासरी तेराशे पंच्याहत्तर रुपये. कोपरगाव पाचशे ते चौदाशे सत्तर सरासरी तेराशे दहा रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे ते एकोणावीसशे तीस सरासरी चौदाशे पंच्याहत्तर रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.